कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी.
आंगणेवाडी श्रीदेवी भराडी मातेच्या वार्षिक जत्रोत्सवास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक निहाल सप्लायर्स. जेसीबी भाड्याने मिळेल. चिरे, खडी, वाळू योग्य दरात मिळेल. निहाल गोवेकर. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचवीस अडतीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर किंवा एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावीस बेचाळीस बारा किंवा चौऱ्याण्णव शून्य चार साठ अकरा चव्वेचाळीस किंवा चौऱ्याण्णव शून्य चार एक्याण्णव पंचावन्न शून्य शून्य. सागर गोवेकर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस अठ्ठावन्न बेचाळीस एकोणऐंशी किंवा सत्याहत्तर एकोणसत्तर सत्त्याण्णव सतरा एकोणऐंशी किंवा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बासष्ट सेहेचाळीस सेहेचाळीस. आमचा पत्ता चौके बाजारपेठ, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. हो कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही.